श्री संतोष मुरलीधर चंदने, इतिहास अभ्यासक आणि संग्राहक, केशवनगर, चिंचवड, पुणे, त्यांच्या सौजन्याने, त्यांच्या सहकार्याने आपण आता हे बघतो आहे. British sword, European sword, man तलवार. त्यानंतर आपण बघूया आता इकडं पूर्बा, सिकल, स्काय, कुऱ्हाड, फरची कुऱ्हाड. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. संगीन बंदूक, बंदूक बघा किती जुन्या काळातली बंदूक कशी आहे. बारूददानी, बारूददानी, ठासणीची बंदूक, ही आहे ठासणीची बंदूक आणि या मोठ्या बंदूक आहेत. बारूददानी, विविध प्रकारचे आडकित्ते आहेत आता हे. पुरातन कुलूप आणि किल्ली. आता बघूया आपण स्टिक स्रॉड. गुप्ती हे गुप्त शस्त्र आहे. वाचून घ्या तुम्ही निवांत, व्हिडिओ खूप मोठा होईल. ही आहे गुप्ती, गुप्ती लपवलेले शस्त्र,
कट्टा है वो, कट्टा है,
तलवार, निमचा, समशेर.
पण जहाँ से अपने जाने के रास्ते वही बंद कर दिए.
आता बघूया आपण कुऱ्हाडींचे विविध प्रकार. राजस्थानी कुऱ्हाड, फरशी कुऱ्हाड. ठीक आहे. ढाल पाहू आपण आता. ढाल आहे. हे बाकी एकदम पुरातन आहे, हे बघू शकता तुम्ही. अरे बाप, जुल्फिकार, जुल्फिकार स्प्लिट नावाचा आहे. वक्रधोप. माहिती वाचून घ्या तुम्ही व्हिडिओ पॉज करून, कारण खूप मोठं प्रदर्शन आहे आणि वेळ लागणार आहे. फिरंगधोप. पांच परिस्थितियों में हथियार उठाना श्रेष्ठ है. आत्मरक्षा, धर्मरक्षा, देशरक्षा, स्त्रीरक्षा और गोरक्षा. आकार, वापर और शस्त्राचे.
ये रहा है पुराना, ये देखो, ऐसे घुमाया करते थे। तूने किया कभी ऐसा? नहीं रे, मैंने
घोड्याची रकीब, घोड्याची ओठाळी. लहान मुलं खूप आवडीने बघतायत, त्यांना जे जे समजतंय तेवढं ते वाचतायत. आपण हे बघूया चला आता. तेगा, सिहोरी तलवार, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, छत्रपती संभाजी महाराज, वाघनख. धार बघू शकता तुम्ही वाघनखांची. शिवशस्त्रगाथा, श्री होळकर घराणे, इंदूर संस्थान, जय मल्हार. खूप सारी माहिती आहे वाचण्यासारखी, बघण्यासारखी. तुम्ही कधी चांदवडला आले तर रंगमहालामध्ये या बघायला. तुम्हाला त्यावेळेला जर चालू असेल तर हे सगळं बघायला मिळेल. हे बघा पैसे कसे होते त्यावेळेला बघा. शिवराई, ढाल गेंड्याच्या कातडीची. अरे बापरे. भाले, हंसमुखी भाला, गजमुखी भाला, तलवारीच्या मुठी, तलवारीची पाती, तलवारीची म्यान, विविध प्रकारच्या तलवारी, शिवशस्त्रगाथा. तर मित्रांनो, आपण आता रंगमहालामध्ये आहोत आणि शस्त्र प्रदर्शन बघतो आहोत. बघा आपण पुढे आता काय काय दिसतंय. तलवार, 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 हो. चिलानम, चिलानम, चिलखत, दस्तान,
वारे मारून म्हणून पैसे. तुम्हाला उड्या मारता माहिती का ते कोर्टामध्ये ते काय वास्तू आहे का ते उड्या मारून पळायचे लोक काय प्रायव्हेट करायचं नाही ना, प्रायव्हेटमध्ये खाजगीकरण तर मग चालेल. एखाद्या संस्थाला वाटलं तर संस्थेला तो त्याचा तिकीट ठेवल, काय ठेवल, त्याचे काय ठेवल आणि आपली मेंटेन करेल, तुझे पैसे ठेवल, रिव्हेन्यू देईल.
शूटिंग
आजूबाजू लोकांना आतमध्ये अलाउड नाही करायचं.
भाल्याचे आणखी काही प्रकार. ऊपर तक. अरे वा, अरे वा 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 वा. तर मित्रांनो, फायनली रंगमहाल आणि रंगमहालामधल्या शस्त्रांचं प्रदर्शन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाही, आता हे आहे होळकर स्टेट इंदोर दरबार 2 रुपीज, इथपर्यंत ठीक आहे.
किल्ले
आता ही सहमत 1932 मिती, ठीक आहे.
समन
आता आपण हे पुरातन पत्रांचं कलेक्शन बघूया मित्रांनो.
कधी 14 वार्षी. काही कळतच नाही, थोडं मुश्किल आहे.
हां, इंदोर स्टेट कोर्ट फी 1 आना. वा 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 वा. ज्याही मंडळींनी हे जपून ठेवलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. होलकर सरकार पोस्टकार्ड, इस तरफ सिर्फ सिरनामा ही लिखा जाए. कधीचं आहे, कधीचं आहे, तारखेचा उल्लेख नाही आहे. दो अमली इंदोर और धार.
अरे
हात नका लावू, लांबून बघा, हात लावू नका. हां, काही फाडून ठेवाल पोरांनो. 2 आना, 2 आने, ग्वालियर, ग्वालियर, ग्वालियर.
लहान मुलांचं कुतूहल बघा, एकमेकांना सांगता येते, हे इकडे बघितलं, ते तिकडे बघितलं. अरे बापरे, खरंच ही विहीर भारी रे. परभणी सेलू. हा, काय बांधकाम आहे यार. सातारा, उस्मान, हिंगोली,
माइंड कापत नाही असं.
जत संस्थान. इतिहास खूप चांगला असतो, इतिहासाची माहिती घेणं गरजेचं असतं. आपण आणि आपले पूर्वज कसे कसे पुढे आलो त्याचा हा जिवंत पुरावा आपल्यासमोर आहे. अंगावर काटा येतो हे सगळं बघताना, वाचताना. पूर्वजांनी काय करून ठेवलं बघा. आजही हजारो वर्षानंतर सुद्धा आपल्याला हे सगळं बघायला मिळतंय. दुखतोय का पाय? दुखतो का? नाही ना? वाचत राहावं असं सगळं आहे. सैन्यात पदरी स्त्रिया बाळगू नयेत आणि परमुलखात स्त्रिया आणि लहान मुलांना कैद करू नये याची सक्त ताकीदच महाराजांनी दिलेल्या. हा, काय बघायचं आहे? कोर्ट नाही बघायचं तुम्हाला बघायचं आहे असं. अरे देवा, आता ह्या पोरींकरता परत एवढ्या वरती जावं लागेल भाऊ.